आजच्या काळातील आध्यात्मिक आणि दैनंदिन जीवनात कीर्तनाचे महत्त्व काय आहे?
मगाशीच मी एकदा उल्लेख केला मनोरंजन आणि मनोमंथन, की घरामध्ये संस्कार येण्याची जी एक ही आहे बाबा सिस्टीम आहे तीच बंद झाली. पूर्वी आपण ऐकलं असेल आपल्या आजी आजोबांकडून की ती जेव्हा आपल्या एवढी लहान होती ती आजी आजोबांच्या खांद्यावरून कीर्तनाला जात होती, कीर्तन ऐकायला जात होती. त्यामुळे ज्या वयामध्ये तरुणपणामध्ये, बालपण मग तरुणपण, तरुणपणामध्ये पाय घसरणारे काही प्रलोभनं बाहेरची बघून, अशा वयातच त्यांनी कीर्तन ऐकल्यामुळे त्यांना संस्कार जे आहेत ते कीर्तनातून व्हायचे. त्यामुळे जी व्यवस्था आहे आपल्याकडे आलेली ती आपण बऱ्याच वेळेला बंद केली. व्यवस्था म्हणजे आज टीव्ही सिरियल्स नाही नाही ते बरेच कार्यक्रम टीव्ही मधून आपण बघतो, सोशल मीडियातून आपण बघतो, आणि त्याचा वापर मनुष्य करतो. ठीक आहे, काही प्रमाणामध्ये त्याचा वापर चांगल्या गोष्टी करता करावा, पण काही त्याचा अतिरेक होऊ नये, त्याच्यातून काही संस्कार घडत नाहीत. पण मूळ जर मनुष्य कीर्तनाला गेला, प्रवचनाला गेला, म्हणजेच अध्यात्म श्रवणाला गेला, तर तो आपले संस्कार वाढवू शकतो. आपला पाय कुठल्याही बाबतीत घसरणार नाही की बाबा मी योग्य वळणावरून चालेन, की संतांनी ज्या मार्गाचा अवलंब केला, ज्या मार्गावरून संत सत्पुरुष गेले, भगवंतांनी जो हा मार्ग प्रतिष्ठित केला, सिद्ध केला, की बाबा त्या मार्गावरून मी जाईल. त्यामुळे हा एवढाच त्यामागचा हेतू आहे.
तर तुमच्या मताने म्हणजे आता लहान मुलं असतात घरात, त्यांचा पाय घसरू नये म्हणून आई वडिलांनी काय करायला हवं?
हेच की जिथे बाबा कीर्तन आहे, आपल्याकडे अशी पद्धत आहे की बाबा 100-150 लोक असले कीर्तनाला की ते भरपूर भरपूर नाही. आम्ही विदर्भ मराठवाड्यामध्ये जातो तर तिथे 4-4, 5-5 हजार लोक श्रोते कीर्तनाकरता उपस्थित असतात. तर तिथे आपल्या लहान मुलांना सुद्धा ते घेऊन येतात कीर्तनाकरता, की त्याची आवड निर्माण झाली पाहिजे. आणि एकदा लहानपणी म्हणजे वयाच्या 12व्या वर्षापर्यंत मुलगा जो आहे किंवा मुलगी आहे, जे कोणी मुल आहे ते अनुकरणातून शिकतं. आणि अनुकरण आई वडिलांना जर असं वाटत असेल की बाबा माझ्या मुलानं व्यवस्थित राहावं, व्यवस्थित संस्कारात मोठं व्हावं, कारण शेवटी आई म्हटलं वडील म्हटले तरी सुद्धा प्रत्येक माणसाला मर्यादा आहे. प्रत्येक जण नोकरी धंदा व्यवसाय करतो, सकाळी 9 ते 11, 9 ते संध्याकाळी 7 कामावरती जातो. त्यामुळे मुलांकडे जेवढं लक्ष द्यायला पाहिजे तेवढा वेळ आई किंवा वडिलांकडे नसतो, किंवा त्यातल्या त्यात आई घरी असेल, वडील घरी असतील, ज्याप्रमाणे घरी असेल त्याप्रमाणे तो वेळ ऍडजस्ट करून बघून की बाबा मुलांना कोणत्या प्रकारचे संस्कार देता येतील, तर ह्या पद्धतीनं कोणत्या तरी कलेमध्ये, बाबा तबला असेल, काही हार्मोनियम असेल किंवा एखादं वाद्य त्याला जर आवडते तर त्यामध्ये त्याला जास्त वेळ रममाण करून की बाबा हे शिक, हे तुझ्या हिताचं आहे, हे लहानपणी त्याला बिंबवावं लागतं. एकदा का ती दृष्टी निर्माण झाली का मग एकदा 25शी 30शी ओलांडली त्या वयाची कुठल्याही मुलाची की साधारणतः पाय घसरणं हा जो प्रकार आहे की बाबा आता मी कुठल्याही वाईट वळणाकडे जाणार नाही, अधम कुठल्याही कृत्य मी करणार नाही, अशी परिस्थिती सगळी बंद होऊन जाते आणि तो योग्य मार्गाला वळतो.
म्हणजे आई वडिलांनी पॉइंट ऑफ व्ह्यू, जो पर्स्पेक्टिव्ह असतो मुलाचा, तो बिल्ड करायला हवा.
हो, अगदी निश्चित.
हो, खूप छान विचार आहे हा. ज्या व्यक्तीने कधीच कीर्तन अनुभवले नाही त्याला तुम्ही कीर्तन कसे समजावाल?
आता ह्यामध्ये सुद्धा प्रकार आहेत की बाबा कोणी कीर्तन ऐकलं नाहीये. काही समाज असा आहे, की त्यांना भगवंताविषयीचं प्रेम आहे, आपल्या धर्माविषयीचं प्रेम आहे, पण तरी कीर्तन काय माहीत नाही. त्यांना कीर्तन सोपवणं सोपं आहे, कारण त्यांना भगवंताच्या, संतांच्या ही सगळ्या ज्या ग्रंथांविषयीची आवड आहे. पण ज्यांना अजिबात कीर्तन माहिती नाही की बाबा कीर्तन म्हणजे काय, हे कीर्तन कशासाठी असतं, की बाबा ज्याने आपला स्वतःचा उद्धार होतो, हेच ज्यांना माहिती नाहीये त्यांना कीर्तन म्हणजे काय हे अगदी अ ब क जसं बाराखडी असते, ABC अ ब क या पद्धतीने समजावं लागतं, थोडा वेळ लागेल. पण मी असं म्हणेन की पूर्ण अज्ञानी असणं केव्हाही चांगलं, की ज्यांना कीर्तन अजिबात माहिती नाहीये त्यांना कीर्तन समजावणं सोपं. सोपं म्हणजे त्यांना काहीच माहिती नाही त्यातलं. त्यातलं एखादी गोष्ट मनुष्याला पटली की तो करतो. हा साधारणतः विषय आहे की बाबा मनुष्य एकदा मोठा झाला की त्याला माहिती आहे की मला खायला तेव्हाच मिळेल जेव्हा मी काहीतरी कमवून आणेल, कमवलं पाहिजे, काहीतरी पैसा धनप्राप्ती मी केली पाहिजे, हे त्याला कळतं, म्हणून तो कमवायला जातो, काही नोकरी धंदा व्यवसाय करतो. ही साधी एक गोष्ट आहे प्रपंचामधली, लौकिक जीवनातली. तसं परमार्थ करण्याकरता कीर्तन का ऐकलं पाहिजे हे त्याला जेव्हा कळेल तेव्हा तो आपोआप कीर्तनाकडे वळेल.
तर असं काही नाही आहे की ओढून घ्यायला हवं तसं नाही, कारण आमच्या घरात मुलांना खूप खूप जण आहे, 15 जण आहेत, पण एकही मूल येणार नाही की चल आज कीर्तनाला जाऊया, आज फेअर आहे ओल्ड गोवाला, तिकडे जाऊया, बीचवर जाऊया, पिक्चरला जाऊया, हे सगळं होतं आमच्याकडे.
हा, बरोबर. बरोबर.
पण कीर्तनला जाऊया म्हटलं की नाही, यायचं नाहीये.
बरोबर. बरोबर.
तर अशा मुलांना कीर्तनला कसं बसवायचं?
<chuckles> बरोबर. कारण कसं आहे, अशी काही मुलं आहेत अनेक ठिकाणी की ज्यांना अजिबात कीर्तन आवडत नव्हतं म्हणण्यापेक्षा त्यांना ते कळत नव्हतं म्हणून आवडत नव्हतं. पण त्यांना जबरदस्तीने 4-5 दिवस कीर्तनाला बसा तुम्ही, आणि ही जबाबदारी थोडी कीर्तनकाराची पण आहे की त्यांना आवड कशी निर्माण होईल. जर मी कीर्तनाच्या पूर्वरंगातून, आता आपण ऐकतात अनेक कीर्तन गोव्यामध्ये की बाबा दोन भाग असतात कीर्तनामध्ये, पूर्वरंग उत्तररंग. पूर्वरंगामध्ये निरूपण, उत्तररंगामध्ये कथा. तर पूर्वरंग सांगत असताना सुद्धा, निरूपण सांगत असताना सुद्धा अगदी कठीण कठीण जर सांगितलं तर त्या लहान मुलांना काही कळणार नाहीये, ते झोपणार, बोर होणार, आजच्या भाषेत बोलायचं तर. तर त्यांना असं समजेल, मग हलके फुलके विनोद, छोट्या छोट्या गोष्टी त्यांना ज्या कळतील त्या जर आपण सांगितल्या तर त्यांना ती आवड निर्माण होईल. आणि ती एकदा आवड निर्माण झाली की मग ते कीर्तनाला बसतील. अशी आहेत अनेक मुलं की त्यांना आवड नव्हती, कीर्तन म्हणजे काय हे माहीत नव्हतं, पण तरी सुद्धा त्यांना आवड निर्माण झाली आणि आता ते कीर्तनाशिवाय दुसरं काही ऐकत नाहीत, टीव्ही बघत नाहीत, अगदी बातम्या सुद्धा थोडा वेळ बघतात का बघितल्या पाहिजेत म्हणून, एवढी कीर्तनाविषयीची आवड आहे. कारण मोरोपंतांनीच सांगितलंय एका आर्यमध्ये, आता विषय आला म्हणून सांगतो, की कीर्तनात विनोद नसावा, पण कीर्तन जर टिकावं आणि अशा न आवडणाऱ्या व्यक्तींना, न आवडणाऱ्या श्रोत्यांना जर कीर्तन आवडावं असं जर वाटत असेल, परमार्थामध्ये कीर्तनामध्ये अनेक लोक यावी असं जर वाटत असेल तर काय करा, कीर्तन जगावं म्हणून काय करा, तर विनोद अयुक्त कीर्तनी निद्रा हरणार्थ नित्य लावावा. अर्थ आपल्याला समजत असेल की कीर्तनात खरा विनोद नसावा किंवा असला तरी सुद्धा तो कुठल्या मर्यादेपर्यंत असावा, याचे काही मापदंड, दंडक आहेत, शास्त्र आहे त्याचं. गादीला शोभेल असंच बोलावं, कारण आपण कोणाच्या गादी कुठे उभे आहोत हे माहिती पाहिजे. आपण चार चौघात विनोद नाही करत आहोत, आपण ज्या भूमीवरती, ज्या गादीवरती नारद महाराज उभे राहिले त्या आपण गादीवरती उभे आहोत. त्यामुळे मोरोपंत म्हणाले खरा विनोद नसावाच, पण तरी सुद्धा कीर्तन जगावा म्हणून विनोद थोडा करा, का पण किती करा, तर विनोद अयुक्त कीर्तनी निद्रा हरणार्थ नित्य लावावा. निद्रा म्हणजे झोप, मनुष्याला झोप येते तत्वज्ञान ऐकलं की, तर तेवढा पुरताच लावावा. जसं जेवणामध्ये आपण लोणचं किती खातो, लोणचं भाजीसारखं खाऊन चालेल का? नाही, लोणचं हे लोणच्यासारखंच हवं, एखादीच फोड जातो, एखादीच दुसरी फोड, तिथे असं कारण सांगून चालणार नाही बाबा भाजीच केली नाही. जेवण म्हटलं, ताट म्हटलं की तुम्हाला पोळी भाजी आमटी भात पाहिजे आणि लोणचं सुद्धा पाहिजे. मग ह्या सगळ्यासोबत लोणचं किती असावं ठरलेलं आहे. तुम्हाला जर लोणचं पोळीच खायची आहे तर लोणचं भाजीसारखंच घ्यायला पाहिजे, पण जेवण आहे ते स्वयंपाक आहे, त्यामुळे लोणचं एवढंच असावं. तर निद्रा हरणार्थ नित्य लावावा एवढंच सांगितलं. जसं तुळस जर टिकावी तर त्याकरता जुने लोक सांगायचे की त्याच्यासोबत पलांडू लावा, कांद्याची शेती बाजूला करा, एखादं रोप, तुळस टिकावी म्हणून.
तुळस टिकावी.
काही काही वेळेला कसं माती सुपीक नसली, सूर्यप्रकाश नसला पाणी जर योग्य मिळालं नाही तर तुळस टिकत नाही. पण एक कारण सांगितलं की तुळस टिकत नसेल तर काय करा, पलांडू म्हणजे कांदा, कांद्याची शेती. शेती म्हणजे काय, एखादं रोप लावायचं बाजूला, म्हणजे त्याने काय होतं, कांद्यामुळे सगळं शुद्ध होऊन जातं. कीटक जे असतील, कीटक दोष हराया तुळशी माझी पलांडू तो लावा, अशी दुसरी ओळ आहे मोरोपंतांची, की कीटक दोष हराया, नाही नाही ते कीटक येत असतात त्यामुळे तुळस मरते, जिवंत राहत नाही. तर तुळस टिकावी म्हणून कांद्याचं रोप लावायचं. पण एक दृष्टी अशी पाहिजे की तुळशी करता कांदा आहे का कांद्याकरता तुळस आहे. तुळशी करता आपण कांदा लावलाय का कांद्याचीच शेती करायची आहे? कांद्याचीच शेती करायची तर विषय संपला. तुळस जगवायची असेल म्हणजे कीर्तन जर जगवायचं असेल तर आपल्याला थोडा विनोद करावा लागेल, जेणेकरून ती मुलं कीर्तनाकरता बसतील.